नमस्कार, आज मी करणार आहे मिक्स भोगीची भाजी, सगळ्या भाज्या मिक्स करून. याच्यामध्ये घेतलेलं आहे मी हरभरे, आलू, वांगे, मेथी, गवार, आवरा, बिबे, बोर आणि पालक, हे गाजर, वाटाण्याच्या शेंगा याच्यामध्ये सगळं मी मिक्स केलेलं आहे. आणि वांगे पण मी बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि या भाजीची तयारी केलेली, वाटण केलेलं आहे मी याच्यामध्ये. याच्यामध्ये टाकलेलं आहे शेंगदाणे, थोडेसे तीळ आणि खोबरे किसून घेतलेलं होतं. हे सगळं मी एकाच ठिकाणी वाटण करून घेतलं. आणि इकडं मी ही फोडणीची तयारी केली. याच्यामध्ये टाकणार आहे मी लसण, अद्रक. इथं खलबत्त्यामध्ये वाटलेलं लसण आणि अद्रक. ह्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या पण 2 टाकल्या होत्या. मी सोप्या पद्धतीनं करत आहे आज भाजी. हे याच्यामध्ये टाकलं मी अद्रक, लसण आणि हिरव्या मिरच्याचं मी वाटण करून घेतलं होतं. आणि याच्यातच मी टाकणार आहे आता थोडेसे जिरे. आणि हे सगळं मी मिक्स करून घ्यायले. पूर्ण भाजीची छान तयारी करून घेतली. आणि याच्यासाठी घेतलेले मी घरी वाटलेलं काळं वाटण. याच्यामध्ये मी दुसरा मसाला टाकणार नाही, कारण ह्या वाटणामध्येच आम्ही ज्यावेळेस वाटण करतो त्यावेळेसच याच्यामध्ये टाकलेलं आहे. सगळं पूर्ण मसाले आहेत याच्यामध्ये. हे झाले. आणि याच्यामध्ये मी आता टाकणार आहे ही भाजी. सगळं पूर्ण भाज्या तेलात अगोदर थोडंसं वाफवून घेणार आहे. कारण भोगीच्या दिवशी पूर्ण मिक्स भाजी करतात आपल्याकडं. आणि गावाकडं सगळं भेटतंय, पण आज ऊस ते खातात, ढाळे खातात, वाटाण्याच्या शेंगा, गाजर सगळं सुवासनी हे खात असतात. आणि याच्यासोबत बाजरीच्या भाकरी तिळं लावून खायला मी करणार आहे सकाळी सकाळी. हे असं मी मिरची पण टाकली होती, पण मग मी मिरची त्याच्यातच वाटण करून घेतली.
ते परतून घेतलं की याच्यावरच मी आज हळद खायची नाही म्हणे, कारण यावेळेस ती भोगी जी आहे ते पिवळी साडी नेसलेली, त्याच्यामुळं पिवळं काही सध्याच्या भोगीच्या याच्यामध्ये पण भाजीमध्ये पण टाकायचं नाही, त्याच्यामुळं मी याला हळद टाकणार नाही, नाहीतर असं टाकली असती हिरवी. त्याच्यावर टाकणार आहे मी आता चवीपुरतं मीठ. तेवढ्या भाजीसाठी मी टाकलं, कारण मला भाजी थोडीशी रस्सा करायची आहे. त्याला मी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे आणि ह्याच्यातच मी आता चटणी टाकणार आहे, मसाल्याचं वाटण टाकणार आहे. आमच्याकडं थोडीशी तिखट भाजी करतात, त्याच्यामुळं मी जास्त टाकणार आहे. आणि ही भाजी हे तेलात परतून घेतल्यामुळं भाजीला कलर पण छान येतो. अतिशय सोप्या पद्धतीने केलेली आहे ही भाजीची रेसिपी, तुम्ही पण करून बघा.
तुला फटक केलं बघ त्याच्यात.
हे वाफून घेतलं मी आता, थोडंसं तेल सुटेपर्यंत. आणि तोपर्यंत ठेवलं मी याच्यावर थोडंसं पाणी टाकून ठेवणार आहे. याच्यावरच टाकलं मी पाणी, तिकडं आहे तिकडं दोरीवर पाणी थोडंसं गरम करून हो, पाणी पण गरम होतंय तोपर्यंत आणि भाजी पण लवकर पण शिजून तयार होते, कारण जास्त वेळ लागत नाही वाफून घेतल्यामुळं.
आणि घागर भरू.
ते टाकून दे. आणि हे पाणी 2 मिनिटात आपलं गरम झालेलं आहे. हे पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे आता.
मम्मी आणते.
बाळा तिकडं दोरीवर आहे बघ ना. आणि याच्यातच मी आता टाकणार आहे हे, मी थोडा एक्स्ट्रा जास्त मसाला करून घेतला होता, हे वाटण करून घेतलं होतं. याच्यामध्ये जास्त घट्ट पण छान लागत नाही, ते मी याच्यामध्ये आणखीन दुसरं इतकं पाणी ॲड केलं.
आणि ही भाजीला बघू शकतात, हिला आणखीन छान कलर येतो. तर लगेच मला भाकरीची पण तयारी करून घ्यायची आहे. ही भाजी आत्ता जरी पातळ दिसत असली तर शिजल्यानंतर हिला खूप छान. आणि मी कोथिंबीर पण याच्यातच टाकली होती अगोदरच. ही भाजी मी आता हिला वाफवून घेतलेली आहे मी अगोदर, त्याच्यामुळे हिला शिजायला वेळ लागणार नाही. तुम्ही कशी करतात तुमच्याकडे भोगीची भाजी? याला एक उकळी काढून घेणार आहे. थोडंसं ही घट्ट पण होईल, जास्त घट्ट आमच्याकडे आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी जास्त रस्सा केलेली आहे. कमी गॅसवर करायचं आहे, उकळी काढायची आहे, कारण नाहीतर या भाजीचं असं तेल हे होतंय, म्हणजे दिसत नाही त्याच्यावर. आणि आता आपण बघणार आहेत आपली भाजी शिजली आहे का नाही ते. बघू शकतात हे आपले वांगे मऊ झालेले आहेत. आणि जास्त या भाजीमध्ये दुसरं तर काही नाही असं शिजण्यासारखं, कारण वांगेलाच थोडासा वेळ लागतो. आणि आता मी इकडं तवा ठेवलेला आहे, मला भाकरी करून घ्यायच्यात. आणि हे मी घेतलेले बाजरीचं पीठ आणि त्याला मी तीळ लावून करणार आहे. चला तर मग बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Mummy.
Bye.
Mummy. Mummy. Mummy.